अबू आदमीचा निषेध केला पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर अबू आदमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आजमी आबू आदमीला जेलमध्ये का टाकलं ते गृहमंत्री नाही तो समोर आपण उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये जेल लोक मध्ये पुरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणतात की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलाठ्य होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका बा आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्या विशेष टू एटी टाकलाय आमची विनंती आहे काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते यांचं शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री आहे कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगतात आता पण आजबाजबीला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे सरकारने का नाही टाकलं ते सरकार करत नाही निकीकडे कर कारवाई झाली पाहिजे जा, हे झालं पाहिजे जा, गोड गोड आणि गोल गोल बोलतात मग कोरडकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकरला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जात असं कसं केलं जातं आणि कोरटकरचा मी आता नागपूर सीपीशी बोललो कोल्हापूर एसपीशी बोललो कोरटकरचा मोबाईल जप्त होतो आणि कोरटकर जप्त होत नाही हा कोरटकरला पकडला जात नाही कोरटकरचा जा मोबाईल जप्त झाला असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरटकरांचा आणि मोरटकरच सापडत नाही कोणते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे अबू आजमीचा आता निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर अबू आजमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आजमी टाकलं नाही गृहमंत्री बसलेले समोर आता उचलून टाकायला पाहिजे त्याला आपल्या इथल्या लॉकअप मध्ये मान्य मुख्यमंत्री सभापती महोदय जेलमध्ये टाकील शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावर वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो तु। हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता कि औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलात् होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तर जवाहरलाल नेहरूंनी उत्तर ऐका जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती मुख्यमंत्री आपण जागेवर बसा त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आहे का हिंमत अरे आय का हिंमत आहे का हिंमत आहे आय हिंमत तुमच्यामध्ये अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अरे देश छावा महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, था। त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील निक्कार झाला पाहिजे सभागृह दहा मिनिट